मटकीची भाजी खूप प्रकारची खाल्ली असेल, परंतु या पद्धतीने तुम्ही नवीनच बघत असाल. खूपच भन्नाट चवीची ही मटकीची भाजी तयार होते. तर नुसती मटकी न बनवता आपण मटकी आणि बटाटा एकत्र मिक्स करून बनवणार आहोत भन्नाट चवीची भाजी. एकदा या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम झटपट तयार होते, खायला एकदम भन्नाट चवीची असते. जेव्हा बनवताल या पद्धतीने तर बोट चाटून पुसून खाताल, इतकी भन्नाट चवीची भाजी तयार होते. त्यासाठी एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेली मटकी घेतलेली आहे. बिना मोडाची ही मटकी आहे तरीसुद्धा एकदम भन्नाट चवीची तयार होते. त्यासोबत एक बटाटा सालं काढून घेतलेला आहे कट करून. इथे एक छोटी वाटी किसलेलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं वाटण तयार करायचं आहे पाणी न घालता. त्यासाठी एक कांदा देखील घेतलेला आहे कट करून अशा प्रकारे. चला तर मग आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 2 प्रकारचं तेल वापरलेलं आहे. कच्च्या घाणीचे दोन्ही तेल आहेत, एक मोहरीचं आहे आणि दुसरं मी सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे एक एक चमचा. त्यानंतर यामध्ये वाटण करून घेतलेलं जे होतं खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. एकदा या पद्धतीने नक्की भाजी बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची भाजी तयार होते. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. त्यानंतर वाटण परतून झालेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, छान असं परतून घ्यायचा कढीपत्तासुद्धा. तर इथे तुम्हाला तेल कमी वाटत असेल, परंतु आता खोबरं छान परतलं गेलं की खोबऱ्याचं तेल सुटायला सुरुवात होते. तर बघू शकता साईडने तेल सुटलेलं आहे. त्यानंतर कांदा कट करून घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि कमी गॅस ठेवायचा यावेळी, छान असं परतून निघतं कांदा आणि मसाले. तुम्ही यामध्ये आलं सुद्धा घालू शकता लसणासोबत वाटून. तर छान असा कांदा आपल्या इथे परतून घ्यायचा आहे. वाटण छान परतलं गेलं की तेल सुटायला सुरुवात होते. तर बघू शकता तुम्ही साईडने थोडंसं ओलसर दिसत आहे, म्हणजे आपलं तेल सुटलेलं आहे आणि कांदा पण छान असा परतत आलेला आहे. कच्चा ठेवता कामा नये, बऱ्यापैकी आपला परतून घ्यायचा आहे किंवा मग वाटणाच्या अगोदर तुम्ही कांदा परतून मग वाटण टाकू शकता. तर कांदासुद्धा आपला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपला मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मसाल्यामध्ये इथे मी अर्ध्यापेक्षा कमी हळद टाकून घेतलेली आहे चमचा, एक चमचा भरून लाल तिखट टाकलं. त्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट देखील टाकलेलं आहे. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
थोडासा गोडा मसाला देखील टाकून घेतलेला आहे. आता छान असं परतून घ्यायचं आहे. एवढ्याच मसाल्यामध्ये आपण भाजी बनवतोय, खूपच मस्त आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. बोटं चाटून पुसून खाल इतकी छान अशी टेस्टी बनते. तरी ते छान असे मसालेसुद्धा परतून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे खाली दाबून घ्यायचं, कारण खोबऱ्यामध्ये तेल साठलेलं असतं किंवा मसाल्यामध्ये ते खाली निघेल आणि छान असं आपले सगळे मसाले परतून झालेले आहेत. बघू शकता तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर मटकी आणि बटाटा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडेसे मूग होते माझ्याकडे, ते देखील टाकलेले आहे, परंतु मूग एकदम कमी आहे. मेन बटाटा आणि मटकी आहे. याचा रस्सा जो आहे तो इतका भन्नाट चवीचा हो, एकदम भन्नाट चवीचा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता बटाटा आणि मटकी टाकून घेतलेली आहे. मटकीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. अशी चव तुम्ही कधी चाखली नसेल, नक्कीच बनवा. कोणतंही कडधान्य असेल तरी या पद्धतीने बनवलं तरी पण टेस्टी बनतं. नक्कीच हे वाटण बनवून तुम्ही अशा प्रकारचा रस्सा बनवू शकता. तर इथे छान अशी मटकी यामध्ये बटाटा आणि मटकी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना आताच पाणी टाकून घ्यायचं, नंतर वरून पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग भाजीची चव ही बेचव होते, चव एकदम वेगळी लागते मग. तर इथे आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपला अजून मटकीसुद्धा शिजायची बाकी आहे आणि बटाटा देखील, त्यामुळे पाणी जास्त टाकलेलं आहे. अजून शिजून रस्सा जो आहे तो दाटसर होतो भाजी आटल्यानंतर किंवा शिजल्यानंतर. तर बघू शकता छान असा कट वरून आलेला आहे. चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून मिक्स करायचं आणि कमी गॅस ठेवून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजी आपली छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी जी आहे ती कुकरमध्ये देखील बनवू शकता, झटपट तयार होते. तरी ते बघू शकता छान अशी उकळी फुटलेली आहे. आपला बटाटा देखील शिजलेला आहे. अजून थोडा रस्सा जो आहे तो दाटसर करायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि अजून भाजी शिजायची बाकी आहे. तर आता थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे 1-2-3 मिनिटासाठी आणि रसासुद्धा आपला दाटसर होतो. एकदम छान अशी चवीची भाजी तयार होते. झाकण ठेवलं आहे, झाकण काढून बघितलं, छान उकळी फुटलेली आहे. मस्त आपली बटाटा आणि मटकी छान शिजलेली आहे, भन्नाट चवीची आणि मस्त घरभर वास सुटलेला आहे, एकदम भन्नाट, खूपच छान अशी चवीची भाजी तयार होते. तर आता बटाटा शिजला का बघूयात. बटाटासुद्धा छान असा शिजलेला आहे, मटकी देखील शिजलेली आहे. आता याच वेळी मी इथे गॅस बंद करणार आहे. तर आता गॅस बंद करून घेऊयात. मटकी आणि बटाटा दोन्ही शिजलेला आहे. इथे मोड आलेली मटकी असेल तरी पण छान चव येते आणि नसेल मोड आलेली तरीसुद्धा छान चव येते. तर आता वरून कट केलेली बारीक कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. रस्सा बघू शकता किती छान असा रस्सा झालेला आहे. दाटसर भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने तुम्ही देखील अशा प्रकारची बटाटा आणि मटकी रस्सा भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग आता आपण ताट वाढवायला घेऊयात.
एकदम छान असा झणझणीत हा रस्सा तयार झालेला आहे, भन्नाट चवीचा आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.